महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आत्तापर्यंत आपण देवी महात्म्यातील दहाही अध्याय बघितलेले आहेत. तर यामध्ये देवीला जर कुठला अध्याय सगळ्यात जास्त आवडत असेल तर तो चौथा अध्याय आहे. हा अध्याय कधी येतो तर आपण बघूया की हा अध्याय तेव्हा येतो जेव्हा महिषासुराचा वध देवीने केलेला आहे. म्हणजे पहिल्यांदाच तिने युद्ध केलेलं आहे, म्हणजे ती प्रगट झाल्यानंतर तिने पहिल्यांदाच युद्ध केलेलं आहे आणि तेव्हा सगळे देवता मिळून तिची स्तुती करत आहेत. तर इंद्रासह देवाने जी देवांनी सगळ्या देवांनी मिळून तिची जी स्तुती केलेली आहे त्याचा त्याच्यावर आधारित असा हा चौथा अध्याय आहे. आणि त्यामुळे देवीला जो कोणी भक्त हा चौथा अध्याय परत परत वाचतो किंवा तिची स्तुती करतो, देवीला हे खूप आवडतं. तर म्हणून मी हा खास आग्रहा आग्रहास्तव हा चौथा अध्यायावरच आपण हा विवेचन बघूया. इंद्रासह देवांनी केलेली स्तुती. जेव्हा महिषासुराचा वध देवीने केला तेव्हा ऋषी म्हणाले, आनंदाने शरीर रोमांचित झालेले ते इंद्रासहित सर्व देव आणि महापराक्रमी दुष्ट असा तो दैत्य आणि त्याचं सैन्य हे सगळं देवीकडून मारलं गेल्याचे पाहून सगळे देव हे मस्तके झुकवून आणि वाकून हात जोडून देवीला नमस्कार करत आहेत. नुसतं नमस्कारच करत नाहीये तर तिची स्तुती करत आहेत. ते काय म्हणतायत तर सर्व देवांची एकवटलेली शक्ती हेच जिचं शरीर आहे आणि जिने आपल्या शक्तीने चराचराला व्यापिलेले आहे, तसेच सर्व देव आणि महर्षी जिची पूजा करतात अशा त्या अंबिका देवीला आम्ही भक्तिपूर्वक शरण जात आहोत. ती आमचे कल्याण करो. जिचा अद्वितीय प्रभाव आणि सामर्थ्य यांचे वर्णन ब्रह्मा व हरिहरांना देखील करता येणार नाही अशी ती चंडिका अखिल जगाचे पालन करून अशुभाच्या भयाचा नाश करणारी होवो. पुण्यवंता घरी लक्ष्मी, पाप्या घरी अलक्ष्मी, ज्ञानवंताच्या हृदयातली बुद्धी, सज्जनांच्या मनातली श्रद्धा, कुळवंतांचे सौजन्य अशी ती होवो. तुला आम्ही नमन करीत आहोत, तू विश्वाचा सांभाळ कर. तुझे हे अकल्पनीय रूप, राक्षसांचा नाश करणारा तुझा थोर पराक्रम, तसेच रणांगणात देव आणि राक्षस यांच्या उपस्थितीत जे अद्भुत कृत्य तू केलीस त्याचे वर्णन आम्ही कसे बरे करावे. तूच आहे सर्व जगाची मूळ गुण उपजविणारी, तरीही दोषांपासून अलिप्त, विष्णू व शंकर यांनाही न उमजलेली, सर्वांचा आधार तू आणि फक्त तूच आहेस. हे जग तुझा फक्त एक अंश आहे. अविकारी आदी प्रकृती सुद्धा तूच आहेस. सर्व यज्ञयाज्ञांमध्ये देवांना तृप्त करण्यासाठी जे स्वाहा असा उच्चार करतात आणि पितरांना तृप्तीसाठी स्वधा असा जो उच्चार करतात, ही दोन्ही तुझीच रूपे आहेत. मुक्ती देणारी तू, महाव्रते तू, इंद्रियांना वश करून तत्वचिंतन करणाऱ्या मोक्षार्थी भक्तगणांना इष्ट अशी जी श्रेष्ठ महाविद्या आहे, ब्रह्मविद्या आहे, ती भगवती तूच आहेस. देवी, शब्दात तू आहेस. पवित्र असा ऋग्वेद, यजुर्वेद तसेच तीन प्रकारे उद्धित स्वरूपी सामवेद यांचा आधार तूच आहेस. तूच वेदत्रयी, तूच भगवती, तूच ऐश्वर्यवती आहेस. सर्व जगाचे व्यवहार चालत ठेवणारी वार्ता तूच आहेस. अखिल जगताची संकटहारिणी तूच आहेस. शास्त्रांचे मर्म जाणणारी बुद्धी, प्रपंचसागरातून पार नेणारी दुर्गास्वरूप नौका, अप्रमेय सामर्थ्यशाली व कैटभारी विष्णूच्या अंतःकरणातील श्री व भालचंद्र शिवाने अंगीकारलेली गौरी सुद्धा तूच आहेस. स्मित करणारे चंद्रबिंबासारखे पण सोनेरी असे तुझे मुख पाहून सुद्धा महिषासुराने तुझ्यावर प्र प्रहर प्रहार केला, हे खूप नवलच आहे. रागाने भुवया उंचावलेले बालचंद्रासारखे तरीही विक्राळ असे तुझे मुख पाहता क्षणीच त्या महिषाचा प्राण गेला नाही, हे सुद्धा नवलच आहे. देवी माऊली, आता तू आमच्यावर प्रसन्न हो. तू राग धरलास तर कुळे नष्ट होतात हे प्रत्यक्ष आता आम्ही पाहिले आहेस. महिषासुराचा तू नाश केला आहेस. उत्कर्ष करून देणारी तू ज्यांच्यावर कृपा करतेस त्यांना धनदौलत मिळते, समाजात मानसन्मान मिळतो, सर्व यश मिळते, त्यांचे सगळे संबंधी सुखी होतात, पत्नी व संतती यांचे सुख लाभते. अशी तू दुर्गा माते, तुझी आठवण काढता क्षणी तू सर्व प्राण्यांचे भय घालवतेस. जो एकाग्र मनाने तुझे स्मरण करीतो त्याला सुबुद्धी देतेस. दारिद्र्य, दुःख, भीती घालविणारी तुझ्याशिवाय दुसरी कोण बरे आहे? सर्वांवर उपकार करणारी दयाळू अशी तू आहेस. हे देवी माते, राक्षस मेल्यामुळे जग सुखी झाले. त्यांना नरकात जाण्यासारखी पापे केली असली तरी त्यांना लढाईत मारून तू त्यांना वीरगती प्राप्त करून दिलेली आहेस. तू फक्त नजरेनेच या राक्षसांना जाळू शकली नसतीस काय? पण ते दुष्ट शत्रू असले तरी त्यांना सद्गती मिळावी या चांगल्या हेतूनेच तू युद्धाचा खटाटोप केला. तुझ्या चमचमणाऱ्या तलवारीच्या तेजाने आणि शूळाच्या प्रखर प्रकाशाने हे राक्षस आंधळे झाले नाहीत, कारण ते चंद्रासारखे तुझे मुख न्याहाळीत होते. हे माऊली, दुष्टांची पापे नाहीशी करण्याचा तुझा स्वभावच आहे. अकल्पनीय व अतुलनीय असे तुझे रूप आहे. देवांनाही हरविणाऱ्या या राक्षसांना मारण्याएवढा तुझा पराक्रम असून तू त्यांच्यावर दयाच दाखवलीस नाही काय? तुझ्या पराक्रमाची बरोबरी कोण बरे करेल? तुझ्या शत्रूंना भयदायक असे तुझ्यासारखे मनमोहक लावण्य तरी कुठे असेल? हे वरदे देवी, मनात कृपा आणि युद्धात क्रूरपणा असे दोन्ही गुण तुझ्याच ठिकाणी एकत्र नांदत आहेत. महिषासुराला मारून व शत्रूंना स्वर्गात पाठवून तू त्रैलोक्याचे रक्षण केलेस, त्यांनी उत्पन्न केलेली भीती तू दूर केलीस, अशा तुला आम्ही वंदन करीतो. हे माऊली, तू शूळाने, तरवारीने, घंट्याच्या नादाने, धनुष्याच्या दोरींच्या टणात्काराने आमचे रक्षण कर. हे चंडिके, तुझ्या हातीचा शूल फिरवीत पूर्वेकडून, पश्चिमेकडून, दक्षिणेकडून, उत्तरेकडून आमचे रक्षण कर. तुझी मनोहर, सौम्य आणि अतिभयान अशी जी रूपे आहेत त्या रूपात तू आमचे रक्षण कर. हे अंबे माते, तुझ्या हातातल्या तलवार, शूळ, गदा वगैरे शस्त्रांनी आमचे रक्षण कर. अशा तऱ्हेने जगच्चारिणीची स्तुती करून देवाने नंदनवनातील दिव्य फुलांनी, सुगंधी द्रव्यांनी तिची पूजा केलेली आहे. सर्व देवांनी तिला दिव्य धूप अर्पण केलेला आहे. आणि मग हे सगळं केल्यावर देवी बोलती झालेली आहे. देवी म्हणाली, तुम्हाला जे हवे ते माझ्याकडे मागा. तेव्हा देवांनी काय बरं मागितले की हे प्रसन्न वदने, जो या स्तुतीने तुला आळवेल त्याला धन, वैभव, संपत्ती हे सगळं मुबलक प्रमाणात दे. तू प्रसन्न आहेस तर आमचा नेहमीच उत्कर्ष कर. तर तेव्हा देवी काय बरं म्हणाली, तथास्तु असं बोलून देवी दिसेनाशी झाली. त्यामुळे हे त्रैलोक्याचं कल्याण करू इच्छिणारी देवी देवांच्या शरीरातून कशी प्रगटली आणि मग त्यावरून हे सगळं वर्णन जे आलेलं आहे हे देवांनीच तिची स्तुती केलेली आहे की ती कशा प्रकारे त्यांना सहाय्य देवीनं केलेलं आहे. म्हणून जो जो कोणी शक्तीने यथाशक्ती तथा भावाने देवीची पूजा करतो, देवीची भक्ती करतो, देवीला आळवतो, तर देवी त्याच्यासाठी नेहमीच उभी राहते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.